नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी डेव्हलपमेंट होऊ पाहत आहे. सध्या महायुतीमध्ये तिघ आहेत, भाजप, शिंदे सेना आणि तिकडे राष्ट्रवादी अजितदादांची. या तिघांच्या गर्दीत आणखी एक भिडू, चौथा भिडू येऊ शकतो. त्याचं नाव आहे मनसे, राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच एका मुलाखतीत शक्य तिथे राज ठाकरेंना सोबत घेण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे खळबळ आहे. शक्य असेल तिथे राज ठाकरेंना सोबत घेण्यात आम्हाला रस आहे, आम्हाला आनंदच होईल, असं पॉझिटिव्ह फडणवीस बोलले आहेत. त्यामुळे त्याचा अर्थ काय निघतो, तो अर्थ शोधणं सुरू झाला आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला, भाजप म्हणजे मोदींना. विधानसभा निवडणुकीत मात्र राज ठाकरे स्वतंत्र लढले, स्वबळावर लढले. मनसेने 128 जागा लढल्या, 28 जागा, 128. तथापि त्यांना एकही जागा मिळू शकली नाही, मिळाली नाही. पण आता एक महत्वाची निवडणूक आहे आणि तिचं नाव आहे मुंबई महापालिका. मुंबई महापालिका ही ठाकरे कुठं, मग ते राज ठाकरे असोत की उद्धव ठाकरे असोत, मुंबई आपल्याकडे असली पाहिजे हे कुठल्याही ठाकरेला इच्छा राहिली आहे. त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि त्यांची सेना मुंबई महापालिका स्वतःच्या खिशात ठेवत आली आहे. त्यामुळे आता येत्या 4-6 महिन्यात मुंबई महापालिकेची निवडणूक होईल, जेव्हा केव्हा होईल तेव्हा होईल, पण त्यासाठी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत तिघ तिघ मैदानात असल्याने, महायुतीत असल्याने राज ठाकरेंसाठी जागा नव्हत्या असं फडणवीस म्हणतात.
त्यामुळे आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंसाठी काही वेगळा कोटा फडणवीस उपलब्ध करून देतात का? कारण राज ठाकरेंबद्दल देवेंद्र फडणवीस यांचा सॉफ्ट कॉर्नर काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे संधी मिळताच ते राज ठाकरेंना जवळ करत आले आहेत. त्यामुळे आता या मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे नावाचा जो ब्रँड आहे तो भाजप सोबत ठेवेल का? कारण सध्या शिंदे सेना आहे भाजप सोबत, पण एकनाथ शिंदे सध्या नव्या परिस्थितीत आहेत. 2.5 वर्षे ते मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. त्यांना गृह खातं हवं आहे तिकडे, ते मिळेल की नाही ही शंकाच आहे. त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यातले संबंध पूर्वीसारखे मधुर राहिलेले नाहीत. संबंध आहेत पण तणावाचे आहेत. अजून खाते वाटप जाहीर व्हायचं आहे, मनासारखे खाते मिळाले नाही. त्यांना गृहमत खातं हवं आहे एकनाथ शिंदेना आणि भाजप ते द्यायला तयार नाही. त्यामुळे किती ताणलं जाईल तेही पाहावं लागेल. त्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेना आपल्याकडे पर्याय उपलब्ध असावा हवा. शिंदे सेना नाही म्हणजे आपण एकदम हातपाय गळायचे अशातला भाग. त्या हिशोबाने भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस काही वेगळी तयारी करतायत का? कारण मुंबईत उद्धव ठाकरे किती, म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या सेनेने मार खाल्ला आहे, परंतु मुंबईत आजही उद्धव ठाकरेंची बऱ्यापैकी ताकद आहे. जोपर्यंत मुंबई महापालिका ज्याच्या हातात आहे, मुंबई महापालिकेचं बजेट प्रचंड आहे, काही लहान राज्यांच्या बरोबरीच आहे. त्यामुळे मुंबई महापालिका कुठल्याही परिस्थितीत आपल्या हातात असली पाहिजे, हा उद्धव ठाकरेंचा फार सुरुवातीपासूनचा प्रयत्न आहे आणि तो ते ठेवत आले आहेत आपल्या खिशात. पण यावेळेला भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस ते उद्धव ठाकरेंच्या हातून हिसकून घेण्याच्या जोरदार ताकद लावणार आहेत. लिहून ठेवा तुम्ही.
याआधी जी निवडणूक झाली महापालिकेची, मुंबई महापालिकेची, ते दोघांनी एकमेकाच्या विरोधात लढली. त्यात उद्धव यांच्या शिवसेनेला 2 जागा जास्त मिळाल्या भाजपपेक्षा. पण त्यावेळेला थोडे संबंध दोघांचे बऱ्यापैकी होते, त्यामुळे देवेंद्र तेव्हा मुख्यमंत्री होते. त्या फडणवीसांनी ती महापालिका शिवसेनेकडे राहू दिली. महापौर शिवसेनेचा होता. पण आता भाजप कुठल्याही परिस्थितीत महापालिका खेचून घेण्याच्या प्रयत्नात भिडणार आहे आणि त्या प्रयत्नात राज ठाकरे यांची ते मदत घेतील का, हा प्रश्न आहे. सध्या ज्या पद्धतीने फडणवीस बोलतायत त्या हिशोबाने ते राज ठाकरे आणि त्यांची शिवसेना त्यांची मनसे जवळ करतील असंच दिसत आहे. पण प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ते मंजूर असेल का? आता राज ठाकरे जवळ घेणं म्हणजे त्यांना काही जागा द्याव्या लागतील मुंबईत, तर शिंदे सेना याला तयार होईल का, हाही प्रश्न आहे. त्यामुळे हे सोपं नाही. आता या मनसे आणि भाजप यांचे जे संबंध वाढत आहेत त्यावरून संजय राऊतांनी एक खोचक टीका केली आहे. संजय राऊत म्हणतात की भाजपच्या हातातलं खेळणं आहे मनसे. तर ठीक आहे, पण आता भविष्यामध्ये एकनाथ शिंदेची काय भूमिका असेल आणि इकडे भाजप काय भूमिका घेतो, पण कुठल्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येऊ शकत नाही. एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंच्या विरोधातच लढावं लागेल, कारण उद्धव नको म्हणूनच एकनाथ शिंदे वेगळे झाले. त्यामुळे यावेळेला महापालिकेची लढाई आणि खास करून मुंबई महापालिकेची लढाई ही अतिशय चुरशीची, अटीतटीची आणि साम दाम दंड भेद यांना काय होणार मुंबईत? राज ठाकरे भाजपसोबत बसणार का? तुम्हाला काय वाटते? राज ठाकरे देतील टाळी? कॉमेंट करा. नमस्कार.